येणं.
मसाजोग प्रकरणी कोर्टामध्ये सुनावणी झाली, सगळी माहिती तुमच्यापर्यंत आलीच असेल. काय म्हणाल नेमकं पाहिलं काय
त्या- त्यासोबतच कृष्णा आंधळे नाशिकमध्ये असल्याचं सांगितलं जाते, पण पोलिसांना सापडत नाही.
दिसला?
गेली तीन महिने हे सगळं सुरू आहे.
ती ती मात्र शोकांतिका आहे, दुर्दैव पण आहे की तपास यंत्रणेला तो एक फरार आरोपी सापडत नाही, एका आरोपीनं मोबाईल फेकून दिलेला सापडत नाही. बाकीच्या काही गोष्टींमध्ये तत्पर असते, परंतु संतोष भैयाच्या बद्दल जाणून बघूनच असं केलं जातं का ही पण शंका येते. आणि शंका खोटी पण नाही ना. आता तीन महिने उलटून गेले त्याला आरोपी सापडत नाही आणि तीन महिने उलटून गेले तरीही एकही आणखी आरोपी नाही. दुसऱ्याचं एखादं जर मॅटर असतं तर आतापर्यंत नुसती साधी मदत जरी केली, एखादा ऍक्सिडेंट झाला आणि त्याच्यात जरी मदत केली तरी तो का केली अमुक तमुक कुठाने म्हणून त्याला गुंतविते. एखाद्याची सहज आपण कुंकड काय मोटरसायकल काय नेली तरी पण गुन्हे दाखल करते त्यांना जर करायचे असतील तर. पण या खून करणाऱ्या आणि खंडणी मागणाऱ्या आरोपीला गाड्या दिल्या, घरं दिले, राहायला पैसे दिले, त्यांना कुंकड क्वार्टर पळून न्यायचं हे मार्ग त्याच्यात होते. काही पोलीस पण त्याच्यात मार्ग सांगायला होते किंवा त्यांना कायदेशीर पळवाट सांगायला होते पोलीस अधिकारी सुद्धा, काही काही पोलीस शंभर दीडशे जण हे सर होते ते तेच बात झाली. एवढे येडे जनता नाही, जनतेला सगळं कळतंय. पण आता सुनावणी सुरू झाली, फाशी मात्र शंभर टक्के सगळ्याला होणार म्हणजे होणार,
त्या काल खोक्याला प्रयागराजमधून पकडलं आणि याला काही पकडू शकलं नाही. दुसरीकडे प्रशांत बोरडकर सुद्धा फरार फरार आहे, म्हणजे अजून ते कोर्ट ही कारवाई झाली नाही. या सगळ्या गोष्टी आहेत त्या जाणून बुजून सरकारी सरकार सरकारी यंत्रणा आणि पोलीस यंत्रणा हे काम करते असं वाटतं, भेदभाव करतायत का?
भेदभाव करतात.
शंभर टक्के. त्यात काहीच बदल नाही की संतोष भैयाचे आरोपी सापडत नाहीत, बाकीचे सापडले जाते ताबडतोब. म्हणजे भेदभाव शंभर टक्के केला जातो, बाकीच्यांना सूट दिली जाते. कोणीतरी कार्यकर्ता असतो, कोणीतरी पाहुणा असतो, कोणीतरी काहीतरी बिल्डर असतो, कोणीतरी भ्रष्टाचारी असतो. म्हणून हे सरकारच असे की भ्रष्टाचाराचे पार्टनर करणाऱ्यांचं सरकार आहे, पार्टनरशिप. हे भ्रष्टाचाराचे पार्टनरशिप करणार सरकार इतके भ्रष्टाचारी जवळ घेऊन बसले ते त्यांना आता चालते. म्हणजे भ्रष्टाचार पार्टनरशिप करणार हे सरकार.